बुडती हे जन न देखेवे डोळा म्हणून कळवळा येतो असे या भावना आणि भूमिकेवर श्रद्धा ठेवून संत गाडगेबाबांनी आपली अख्खी हयात खर्च केलेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यांचे अनेक अभंग संत गाडगेबाबा आपल्या कीर्तनातून मांडत असत. तर संत गाडगेबाबांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करून मी संत गाडगेबाबांच्या जीवनाविषयी आणि आजच्या बाबांविषयी आपल्याला बोलायचं आहे. संत गाडगे बाबा आणि आजचे बाबा. तर संत गाडगेबाबांनी अतिशय निष्पृह वृत्तीने, ज्यांनी तुम्हाला सांगतो की अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या. या धर्मशाळा यासाठी बांधल्या की गोरगरीब लोक जेव्हा तीर्थयात्रेला जातात, तीर्थयात्रेला गेल्यानंतर त्यांना रस्त्यावर झोपावं लागतं, पाणी आहे, पाऊस आहे, त्यामुळे त्यांचे जे बेहाल होत होते त्या बेहाल दूर व्हावी म्हणून धर्मशाळा बांधल्यात. तिथं धर्मांध शिक्षण देण्यासाठी धर्मशाळा बांधल्या नाहीत त्यांनी, हे लक्षात ठेवा. धर्मशाळा बांधल्यात म्हणजे तिथं धर्मांध लोक घडवण्यासाठी त्यांनी बांधल्या नाहीत. तिथं आसरा देणे, निवारा देणे, तिथं राहण्याची व्यवस्था, तिथं स्वयंपाक करून खाण्याची व्यवस्था, यासाठी त्या धर्मशाळा बांधलेल्या होत्या. धर्मशाळाचा आसरा त्यांना मिळाला. धर्मशाळाचा आश्रयामध्ये मात्र धर्मशाळेच्या आश्रयामध्ये कधी संत गाडगेबाबा गेले नाहीत किंवा आपल्या वारसाला त्यांनी तिथं कधी हिस्सेदार होऊ दिलं नाही. म्हणजे निष्पृहतेचा हा हिमालय आहेत संत गाडगेबाबा. म्हणजे आयुष्यभरामध्ये जे त्यांच्यावर विश्वास ठेवून जे काही निधी दिला गेला तर संपूर्ण निधी त्यांनी या सामाजिक कार्यातच ओतलेला आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि संत गाडगेबाबांनी कधीही धर्मांध, अंधश्रद्धा, अवैज्ञानिक आणि बास्कळ कल्पना आणि बास्कळ श्रद्धांना कधीच थारा दिला नाही. ज्या काही गोष्टी विज्ञाननिष्ठ आहेत, ज्या काही गोष्टी सत्य आहेत, त्याच गोष्टीला त्यांनी आयुष्यामध्ये थारा दिलेला आहे. त्यांचं एक उदाहरण मी या निमित्तानं सांगतो. काही जण बास्कळ सांगून ठेवतात आपल्याला की इथं आपले पूर्वज वर असतात स्वर्गात नरकात, आणि इथं पित्र केले, इथं त्यांचा काही विधी केला की ते स्वर्गात पोचते, नरकात पोचते, अशा पद्धतीच्या ज्या काही बास्कळ कल्पना या व्यवस्थेमध्ये रुजून आपली दुकानदारी, आपली रोजगार हमी योजना ज्यांनी ज्यांनी चालू केली, या रोजगार हमीच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली. ते एकदा असं म्हणाले, एका ठिकाणी ते पिंडदान वगैरे असे प्रकार करतात त्या तीरावर नदीच्या. तेव्हा तिथं पाणी टाकताना ते नदीतलं पाणी असं वर टाकू लागले. तेव्हा त्यांना एकाने विचारलं की काय करताय बाबा? तर मी माझ्या अमरावती जिल्ह्यातील शेनगाव या ठिकाणी माझी शेती आहे, त्या शेतीला मी पाणी देत आहे. अहो, इथून पाणी कसं काय जाईल असा प्रश्न विचारल्यानंतर गाडगे बाबा म्हणाले, इथून पाणी, नदीतलं पाणी माझ्या शेतापर्यंत जाऊ शकत नसेल तर इथून फेकलेलं त्या पूर्वजाला अन्न, पैसे, हे सगळं स्वाहा, ज्या स्वाहा कोणाला करायचं असते पण त्याच्या नावाने हे स्वाहा करतात, मग तिथं जाते म्हणून सांगतात, तिथं कसं काय जाते असा वैज्ञानिक प्रश्न विचारलेला आहे. जो व्यक्ती पारंपरिक आपण जे समजतो शाळेमध्ये एक दिवस न गेलेले व्यक्तिमत्व म्हणजे गाडगे बाबा, पण या जीवनाच्या कार्यशाळेमधले संपूर्ण धडे ज्यांनी आयुष्यात घेतले आणि इतरांना घेण्यासाठी आयुष्य व्यतीत केलं, आपला लेकरू मेलं असताना सुद्धा आपलं कार्य न थांबवता. तार आली गाडगेबाबांना, तुमचा मुलगा वारला म्हणून. ऐसे गेले कोठ्यान कोठी, काय रडू एकट्यासाठी, अशा पद्धतीचे उद्गार गाडगेबाबांनी भर कीर्तनामध्ये काढले. म्हणून बुडती हे जन न देखिवे डोळा या भूमिकेतून त्यांनी या समाजातले अनेक गोष्टीविषयी मार्गदर्शन केले. मी एक दोन गोष्टी सांगेल अजून तुम्हाला. शिक्षणाविषयी मार्गदर्शन केलं त्यांनी. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. गाडगेबाबांचे आणि बाबासाहेबांचे अतिशय सख्य होते, अतिशय स्नेहाचे संबंध होते. नव्हे, गाडगेबाबांचं कीर्तन ऐकण्यासाठी साक्षात बाबासाहेब आंबेडकर साहेबच्या त्या ठिकाणी उपस्थित राहिले. तेव्हा तिथं गाडगेबाबा आपल्या कीर्तनातून अनेकदा बाबासाहेबांचा जय करायचे किंवा बाबासाहेबांचं उदाहरण द्यायचे शिक्षणाचं महत्त्व प्रतिपादन करत असताना.